आम्ही दिल्लीला जात होतो सरकारी विमानानं आणि त्या विमानामध्ये आम्ही तिघंजण होतो. प्रधानमंत्री होते, सोनिया गांधी होते आणि मी होतो. आणि सगळी चर्चा आमची वेगवेगळ्या प्रश्नाची झाल्याच्या नंतर मी सहजच प्रश्न काढला की आपण महिला बँक या ठिकाणी काढली, महिला बँकेचे सगळे संचालक सगळ्या महिला नेमल्या, देशाच्या बँकिंग सेक्टरमध्ये आपण महिला आणतो आहे, पण एका गोष्टीच्या बाबतीत आपण कमी पडलेलो आहोत आणि ते म्हणजे संसद आणि विधिमंडळामध्ये आपण त्यांना आरक्षण देण्याच्या संबंधीची गोष्ट सांगितली, पण ते काही घडू शकलेले नाही. काही राजकीय पक्षांचा विरोध आहे, पण आता काल निदान आमच्या चर्चेमध्ये आम्ही हा प्रयत्न करूया असं ठरवलं की येता पार्लमेंट किंवा यानंतर होणारं फेब्रुवारीमधलं लोकसभेचं अधिवेशन, या अधिवेशनामध्ये विधिमंडळ आणि संसदेमध्ये आरक्षण ठेवण्याच्या संबंधीचा कायदा हा आपण मांडायचाच, कोण त्याला विरोध करतो हे बघूया आणि सर ही भूमिका घेऊन जे विरोध करतात त्याला महिलांचं मत मिळणार नाही, हीच आपली प्रचाराची उद्याची आपण कॅम्पेन करूया. या पद्धतीची चर्चा आम्ही काल केलेली आहे. अन्य विरोधी पक्षाच्या सगळ्या घटकांना विश्वासामध्ये घेऊन त्याबद्दलची पावलं टाकण्याची प्रक्रिया सुरू होईल. त्याच्यात यश किती मिळेल हे मी सांगू शकत नाही, पण त्या रस्त्याने जायचा निर्धार आम्ही केलेला आहे आणि त्या रस्त्याने जाण्याचा आम्ही निर्धार केल्याच्या नंतर यश मिळेल त्यावेळेला याही क्षेत्रामध्ये आम्ही भक्कमपणानं उभं राहू शकतो आणि जबाबदारी घेऊ शकतो, हे चित्र तुम्ही दाखवाल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.